हे आहे हे आहे दिल्लीचं अक्षरधाम मंदिर. हे पार्किंग आहे. ही मेट्रो लाईन आहे. हा रस्ता इकडून आम्ही आलेलो आहे आणि या रस्त्याच्या कडेला हे अक्षरधाम मंदिर आहे. इथून हे एंट्रन्स आणि हा रस्ता असं लांब अंतरावरून हे व्हिडिओ शूटिंग घेत आहे. ज्यावेळेस <clears throat> जपानचे पंतप्रधान शिंजो आबे आलेले होते, त्यावेळेस मोदींनी त्यांना फिरण्यासाठी ह्या मंदिरात आणलेलं होतं. बंद करतो.